आणि यानंतर घेऊयात महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर विधेयक अर्थातच जीएसटी विधानसभेमध्ये एकमताने मंजूर करण्यात आलेला आहे. देशामध्ये एक जुलैपासून जीएसटीची अंमलबजावणी होणार आहे. केंद्रात जीएसटी विधेयक मंजूर झाल्यानंतर राज्यामध्ये शनिवारपासून तीन दिवसांचं विशेष अधिवेशन आयोजित करण्यात आलंय. अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच आज जीएसटी संदर्भात विधेयक एकमताने मंजूर झालंय.
सर्व राजकीय पक्षांनी याच्यावर एकमत केलं. सगळ्या फायनान्स मिनिस्टर्सनी, वित्तमंत्र्यांच्या समितीने वस्तू आणि सेवा कराच्या संदर्भातले कायदे, तरतुदी, नियम या संदर्भातलं एकमत केलं आणि आज महाराष्ट्राच्या या सर्वोच्च सभागृहाने देखील वस्तू आणि सेवा कराला एकमताने मान्यता दिली. त्याबद्दल या सभागृहाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
दुसरीकडे कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटलांवरून अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार आणि दिलीप वळसे पाटील यांच्यामध्ये शाब्दिक चकमक पाहायला मिळाली. जयंत पाटलांनी काल कटप्पा आणि बाहुबलीचा संदर्भ देत भाजपवरती जोरदार फटकेबाजी केली होती. त्यावर उत्तर देताना मुनगंटीवारांनी जयंत पाटलांना लक्ष्य केलं. बोर्डीकरांना भाजपत घेतल्याचं पाटलांना दुःख नाही, तर ते संपर्कात असूनही त्यांनी पक्षात न घेतल्याचं शल्य असल्याचा टोला मुनगंटीवारांनी लगावलाय. मात्र राष्ट्रवादीचे नेते दिलीप वळसे पाटलांनी मध्येच हस्तक्षेप करत इतर नेत्यांविषयी शंका निर्माण करू नका अशी मागणी केली.
खरं जयंत पाटील साहेब, तुम्हाला किती घाई लागली अहो सत्तेत येण्याची? खूप घाई लागली. म्हणजे रामप्रसाद बोर्डीकरला का घेतलं? पण तुमचं मन मी ओळखत होतो. तुम्ही जसे मन दुसऱ्याच्या मनात डोकावता तसं तुमच्या मनात डोकावत होतं. तुम्हाला रामप्रसाद बोर्डीकरला का घेतलं हा प्रश्न नव्हता. तुमच्या मनात होतं की मला का नाही घेतलं आणि बोर्डीकरला का घेतलं. अरे तुम्ही आमचं नाव घेत होते तेव्हा आम्ही काही बोलत नव्हतो. जयंत पाटील साहेब, अरे स्पोर्ट्समॅन स्पिरिट घ्या. हो साहेब, अरे काय असा स्पिरिट ठेवा ना.
अशा प्रकारे एक भावना तयार करणं, तुम्ही इकडे येणार आहे, शंकेचं वातावरण तयार करणं हा सदस्यांचा अधिक्षेप आहे. माझं असं माझं असं मत आहे की तुम्हाला जेव्हा घ्यायचं तेव्हा घ्या, नाही घ्यायचं तेव्हा नका घेऊ. ते येतील का नाही येतील हा नंतरचा प्रश्न. पण प्रत्येक तुमच्या भाषणामध्ये तुम्ही आमच्याकडे येणार आहे, तुम्ही आमच्याकडे येणार आहे, तुमच्याकडे जागा तर राहिली पाहिजे बसायला, असं काय करताय तुम्ही? त्यामुळं त्यामुळं आतले आतले बाहेर जातील. त्यामुळं माझी तुम्हाला मित्र म्हणून एक विनंती आहे की इथून इथून पुढं कृपया सभागृहात मंत्री म्हणून आपण अशी भाषा वापरू नका.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आत्मक्लेश यात्रेला सुरुवात झालेली आहे. राजू शेट्टींनी फुलेवाड्यामध्ये अभिवादन करून या यात्रेला सुरुवात केली, पण सदाभाऊ खोत मात्र या यात्रेला उपस्थित नाहीत. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी राजू शेट्टींनी पुणे ते मुंबई पायी चालत आत्मक्लेश यात्रा काढणार असं म्हटलेलं आहे आणि आता ते पूर्ण करणार आहेत. आजपासून सुरू झालेली ही यात्रा नऊ दिवसात मुंबईत पोहोचेल. पनवेल, भिवंडी आणि मालेगाव या महानगरपालिकांच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वच पक्ष प्रयत्न करतायत. आज सर्व सर्वाधिक रॅली आणि सभा होताना दिसतात. मशीन हॅक करण्याची वृत्ती आमची नाही असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपवरती अप्रत्यक्ष निशाणा साधलेला आहे. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ते कामोठ्यात बोलत होते. त्यामुळे पुन्हा एकदा निवडणुकांच्या निमित्ताने सेना भाजपच्या वाकयुद्धाची सुरुवात झाली आहे. रविवारचा मुहूर्त साधत काल शिवसेना भाजपसह राष्ट्रवादीनं पनवेल महानगरपालिकेसाठी प्रचार सभा घेतल्या. राज्यातील वीज कंत्राट कामगारांनी विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी राज्यव्यापी आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये राज्यातील बावीस हजार तर कोल्हापूर जिल्ह्यातील एक हजाराहून अधिक वीज कंत्राटी कामगार सहभागी झालेले आहेत. कोल्हापुरातील महावितरण कार्यालयामध्ये कामगारांनी आंदोलन केलं. कामगारांच्या मागण्यांकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. लातूरचे भाजपचे नगरसेवक सुरेश पवार यांनी लातूरमधला भाजपचा पहिला महापौर होण्याचा मान पटकावलेला आहे. महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये सुरेश पवार यांच्या विरुद्ध काँग्रेसचे विक्रांत गोजमगुंडे यांचं आव्हान होतं आणि या निवडणुकीत भाजपच्या सुरेश पवार यांना छत्तीस तर विक्रांत गोजमगुंडे यांना चौतीस मतं मिळाली. लातूरच्या महानगरपालिका सभेमध्ये तुफान गोंधळ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. काँग्रेसचे कार्यकर्ते थेट नवीन महापौर सुरेश पवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत अध्यक्षांच्या डायसजवळ गेले. सभागृह नेत्याची निवड करावी अशी काँग्रेसची मागणी होती, मात्र भाजपने याला सहमती दर्शवली नाही, त्यामुळे हा सगळा गोंधळ झाला. अकोल्याचे खासदार संजय धोत्रे यांनी काल एल एल बीच्या चौथ्या सेमिस्टरचा पेपर दिलेला आहे. संजय धोत्रे दोन हजार चौदा मध्ये अकोला लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा विक्रमी मतांनी निवडून आले. मात्र राजकारणाच्या धावपळीतही त्यांनी स्वतःमधला विद्यार्थी जागरूक ठेवल्यामुळे त्यांचं कौतुक होत आहे. मनमाड मालेगाव रस्त्यावरील चौंढी घाटामध्ये दोन ट्रकचा अपघात झालेला आहे. अपघातामध्ये एक ट्रकला आग लागलेली आहे. यामध्ये एका ट्रकचा ड्रायव्हर भाजला गेलाय. मालेगाव अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचली असून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे. सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेच्या तिसऱ्या पर्वाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आठ एप्रिल रोजी या स्पर्धेला सुरुवात झाली होती. स्पर्धेच्या दुसऱ्या टप्प्यात तेरा जिल्ह्यातील तीस तालुक्यांमध्ये ही स्पर्धा पसरवलेली आहे, ज्यामध्ये एक हजार तीनशे चोवीस गावांचा सहभाग आहे. हजारो लोकांना या स्पर्धेच्या माध्यमातून जलसंधारणाचं प्रशिक्षण दिलं जात आहे.
वॉटर कप स्पर्धेचं दुसरं पर्व संपायला अवघे काही तास उरलेले आहेत. अकोल्यामध्ये पाणी फाउंडेशनचं काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. अकोल्यातल्या सात तालुक्यातील एकशे पाच गावांचा यामध्ये समावेश आहे. येथील काम कामाविषयी आमिर खान स्वतः पातूर तालुक्यातील चारमोळी आणि शिर्ला गावामध्ये आलेला होता. अहमदनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी पाण्याच्या कमतरतेमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. याविरुद्ध संताप व्यक्त करण्यासाठी नागरिकांनी महानगरपालिकेमध्ये ठिय्या आंदोलन सुरू केलंय. तसंच येणाऱ्या दिवसांमध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाणी न मिळाल्यास पालिकेचं मुक्काम ठोकण्याचा इशारा पालिकेतच मुक्काम ठोकण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. अमेरिकेच्या नासा या संस्थेने आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकामध्ये शोधून काढलेल्या एका जीवाणूला भारताचे माजी राष्ट्रपती दिवंगत ए पी जे अब्दुल कलाम यांचं नाव देण्यात आलंय. नासाने शोधलेला हा जीवाणू फक्त आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकातच आढळणार आहे. त्याचं अस्तित्व पृथ्वीवर आढळून येत नाही. या जीवाणूला आता सोलिबॅसिलस कलामी असं नाव देण्यात आलेलं आहे. या जीवाणूचे गुणधर्म अजून पूर्णपणे समजलेले नाहीत. या आठवड्यातील शुक्रवार नोटबंदीनंतरचा पहिला बंपर शुक्रवार ठरणार आहे. या आठवड्यामध्ये तब्बल पाच मराठी चित्रपट रिलीज होत आहेत. यंदाच्या शुक्रवारी Sachin the billion dream, Khopa, Karar, Oli की सुकी आणि ताटवा हे पाच मराठी चित्रपट रिलीज होत आहे. यामध्ये सचिन अ बिलियन ड्रीम हा मास्टर ब्लास्टरचा चित्रपट आहे. त्यामुळे या चित्रपटाकडे सिने रसिकांसह क्रीडा रसिकांचंही लक्ष लागलंय.